नरसिंहवाडी येथील दत्त मंदिरासमोरील कृष्णा नदीत पोहण्यासाठी गेलेल्या नरेंद्र कोरवी माने, वय 38, राहणार कुरुंदवाड यांचा हृदयविकाराच्या झटक्यानं दुर्दैवी मृत्यू झालाय. ही घटना आज दुपारी घडली आहे. युवक नदीत बुडाल्याची माहिती मिळताच शिवराज सोनार, अक्षय शिंदे, दशरथ चिकलगार, मस्जिद कलगी, संकेत गावडे, भूषण गावडे, संदीप चौगुले, प्रवीण कांबळे या नावाडी ग्रुप तसेच वजीर रेस्क्यूच्या टीमनं तातडीनं मदतीसाठी धाव घेतली. वजीर रेस्क्यू फोर्सच्या जवानांनीही घटनास्थळी पोहोचून संयुक्त प्रयत्नांनी नरेंद्र कोरवे यांचा मृतदेह नदीबाहेर काढला. या दुर्घटनेमुळे नरेंद्र कोरवे यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. घटनास्थळी उपस्थित असलेल्या त्यांच्या पत्नी व मुलांचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. या घटनेची माहिती मिळताच शिरोळ पोलीस ठाणे घटनास्थळी दाखल झाले. मयत नरेंद्र कोरवे यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला.